नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मेच्या साधारण दुसरा सप्ताह सुरू झाला आणि महाराष्ट्रात अवकाळी अथवा वळीवाच्या पावसानं प्रारंभ केला. साधारण 12-13 मेपासून सुरू झालेला पाऊस अगदी कालपर्यंत, काल काय आज पहाटेपर्यंत पण बरसतच आहे. दररोज बरसणारा पाऊस हा साधा हलका फुलका येत नाही, तर अगदी ढग फुटीसारखा पाऊस काही काही ठिकाणी पडतो आणि त्यामुळं मात्र अनेक गावांची, अनेक परिसरात अतोनात नुकसान झाल्याचं चित्र पण सध्या पाहावयास मिळत आहे. काल धाराशिव जिल्ह्यातील ईट आणि ते परिसरात अशीच ढगफुटी झाली आणि तेथील नागरिकांची या पावसानं त्रेधा तिरपीट उडवली. यामुळं साहजिकच त्या आसपासून धावणाऱ्या वाहणाऱ्या नद्या, ओढे, नाले याला पाणीच पाणी झालं होतं. इकडं तेरणा नदीलाही पूर आल्यास सारखी परिस्थिती आहे. आपण या आजच्या आपल्या अन्नाच्या व्हिडिओमध्ये दहिफळ नजीकच्या तेरणा नदी पुलावरून जो जुना पूल आहे त्यावरून पाणी कसं वाहतं आहे याचा फोटो जोडलेला आहे. तीच स्थिती मांजरा नदीची आहे. मांजरा नदीलाही कधी नव्हे तो मे महिन्यातच पूर आल्यासारखं दिसतंय, कारण मांजराला येऊन मिळणारी वाशिरा उपनदी किंवा ओढे नाले हे तुडुंब भरून तिच्यात येऊन मिळत आहेत. त्यामुळं मांजरा पात्र पण दुथडी भरून वाहत असल्याचं चित्र दिसत आहे. <clears throat> त्या 3-4 दिवसाच्या पावसामुळं तिकडं उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीत पण जवळपास 6% वाढ झाली आहे. हा पाऊस दरवर्षी मेमध्ये पडतो त्यापेक्षा जवळपास 1,500 पटीनं जास्त पडल्याचं नोंद काही ठिकाणी झालेली आहे. 1918 साली मे महिन्यात 100 मिलीमीटरच्या पुढं पाऊस झाल्याची नोंद मागील नोंदी पाहिल्या असता दिसून येते. आणि यावर्षी मेमध्ये धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा पाऊस परवा म्हणजे 28 तारखेला संध्याकाळपर्यंत 250 मिलीमीटर पडलेला होता, ही विसरून चालणार नाही. त्यामुळं आता ह्या अचानक आणि दररोज बरसणाऱ्या पावसामुळं शेतकऱ्यांना खरीप पेरणीसाठी आपल्या शेताची पूर्व मशागत करता आलेली नाही.
त्यामुळं पेरणी कशी करायची हा पुढं यक्ष प्रश्न आज सर्व शेतकऱ्यांसमोर असेल, त्यात शंका नाही. त्यातच मग पेरणी कधी करायची, वापसा कधी होईल आदी प्रश्नही शेतकऱ्यांसमोर सध्या फेर धरून नाचत आहे. त्यातच बियाणं मिळेल का नाही, खताचं काय होईल, बीजांकुर लवकरात लवकर व्हावं यासाठी कोणती रासायनिक औषधं वापरावी, असे वेगवेगळे आता शेतकऱ्यांसमोर कोडी असतील आणि ती कोडी सोडवण्याचा शेतकरी प्रयत्न करतील हे तेवढंच खरं. एक आता 2-3 दिवसापासून काही हवामान तज्ज्ञ पाऊस आता बंद होईल असं म्हणत होते, पण उलट पाऊस वाढतच आहे. त्याला कारण आहे पश्चिम बंगालच्या उपसागरात जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रात आणि त्यातही मराठवाड्यात दिसून येत असल्याचं चित्र आहे. मराठवाड्यात सर्वच जिल्ह्यात अशीच धुवाधार पर्जन्यवृष्टी चालू आहे हे दिसून येत आहे. मग ती लातूरला असेल, बीडला असेल, हिंगोलीत असेल, तिकडं नांदेडला ही तशीच परिस्थिती आहे. त्यामुळेच मे महिन्यातच सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित झाल्याचं चित्र पण तिकडं दिसत आहे. असो, ही स्थिती आणखी 4-5 दिवस तर अशीच राहील हे मात्र निश्चित. त्यानंतर उघडीप द्यायचं त्यानं मग ठरवलं तर पाऊस उघडीप देईल, नाहीतर परत पावसाळाच असेल. आता तर जो नियमितचा पावसाळा आहे तो सुरू झाला आहे, कारण मान्सून 4-5 दिवसापूर्वीच राज्यात दाखल झाला असून मान्सूनचे वारे पण वाहत आहेत आणि त्यामुळं हा पाऊस आता अवकाळी नाही आणि वळीवाचाही नाही, तर हा मान्सूनचा म्हणजे नेहमीच्या पावसाळ्यातला पाऊस आहे. एवढं खरं. गेले 2 महिने भारतभर आणि जगावर पण गारूड घातलेल्या IPLचा आता शेवटचा टप्पा सुरू आहे. <clears throat> IPLचे <clears throat> जे याची पहिला सामना म्हणजे अंतिम फेरीतला काल पंजाब किंग आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू याच्यात झाला. या पूर्ण स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे गुण घेतलेल्या पंजाबला काल फलंदाजांनी अपयशाचं तोंड दाखवायला लावलं. त्यांच्या सर्व बाद 101च धावा त्यांना करता आल्या आणि मग रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनं 10 षटकातच 2 गडी गमावत ह्या विजयाचं लक्ष गाठलं आणि यंदाच्या IPL स्पर्धेत अंतिम फेरीत पोचणारा पहिला संघ हा रॉयल चॅलेंजर्स बंगळूर हा ठरला आहे. आज मुंबई आणि गुजरात याच्यात एलिमिनेटर गटातला सामना होईल. या याच्यातून जो संघ जिंकेल तो मग त्याचा सामना पंजाबबरोबर होईल आणि त्या दोन संघातून जो जिंकेल त्याची अंतिम लढत रॉयल चॅलेंजर्स बंगळूरबरोबर अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर 3 जूनला होईल, असं हे एकंदरीत आहे. आणि याच दरम्यान भारतीय संघाचा नूतन कप्तान शुभमन गिल हा इंग्लंड दौऱ्यासाठी संघबांधणीच्या कामाला आता लवकरच सुरुवात करेल आणि पुढच्या जूनच्या 10 तारखेच्या आसपास भारतीय संघ इंग्लंडला पोहोचेल. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.